Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा निर्धार भाजप महिला आघाडीच्या मेळाव्यात करण्यात आला. पक्ष कार्यालयात झालेल्या या मेळाव्याला जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आज भाजप महिला आघाडीचा मेळावा झाला. देशात 400पेक्षा अधिक खासदार जिंकून आणण्याचं पंतप्रधान मोदी यांचं स्वप्न साकार होईल, असं जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांनी सांगितलं. भाजप हा शिस्तप्रिय पक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपानं देशाला आशेचा नवा किरण मिळालाय. मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचा प्रत्येक उमेदवार विजयी होणं आवश्यक आहे. त्यामुळं खासदार संजय मंडलिक यांना विजयी करण्यासाठी भाजप महिला आघाडीनं आघाडी घ्यावी, असं त्यांनी आवाहन केलं. तर संजय मंडलिक यांनी जिल्ह्यातील महिला बचत गटांसाठी एखादा स्वतंत्र उद्योग केंद्र सरकारकडून आणावा, अशी मागणीही रुपाराणी निकम यांनी केली आहे. यावेळी शिवानी मंडलिक, शकुंतला जाधव, पूनम जाधव, रेश्मा मंडलिक, सीमा कदम, माधुरी नकाते, उमा इंगळे, मंगल निपाणीकर, अनिता ढवळे, रंजना शिर्के, स्नेहल मोरे, अलका देसाई यांच्यासह महिला उपस्थित होत्या.